सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र. राष्ट्रीय चर्मकार महासंघ ठाणे जिल्हा मुरबाड दौरा. संस्थापक अध्यक्ष श्री बबनराव घोलप, प्रदेशाध्यक्ष डॉक्टर शांताराम कारंडे साहेब यांच्या आदेशाने व मार्गदर्शनाखाली आज दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शासकीय विश्रामगृह मुरबाड तालुका बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये आज एकमताने श्री विलास कमलाकर जाधव यांची मुरबाड तालुका अध्यक्षपदी निवड करून नियुक्तीपत्रक देण्यात आले. राष्ट्रीय चर्मकार महासंघ ही एक अराजकीय संघटना असून समाजाच्या तळागाळातील घटकांपर्यंत संघटना पोहोचवून समाजाच्या कल्याणासाठी काम करावे असे मार्गदर्शन शुभेच्छा देण्यात आल्या. यासमयी ठाणे जिल्हा अध्यक्ष श्री राम बनसोडे, आर पी I तालुका अध्यक्ष दिनेश उघडे, कल्याण डोंबिवली जिल्हा अध्यक्ष भैरवनाथ वाघमारे, जिल्हा सरचिटणीस श्री गजेंद्र राऊत, सोमनाथ राऊत, भिकाजी कांबळे, आर पी I तालुका उपाध्यक्ष रमेश देसले, आर पी I तालुका युवक अध्यक्ष धनंजय थोरात, लोकक्रांतीचे अध्यक्ष नरेश मोरे, सामाजिक कार्यकर्ते महेश जाधव, श्री प्रकाश जाधव, पत्रकार दिलीप पवार, चेतन पोद्दार, सामाजिक कार्यकर्ते सचिन शिंदे, चंद्रकांत चव्हाण, सुराटकर साहेब, शिवाजी भिसे तसेच मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. आजचा महाराष्ट्र मराठी न्यूज, विलास जाधव, मुरबाड.